जय भवानी, जय शिवराय, जय गडकालिका माता यांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज पवार घराण्यातील सती माता याविषयी बोलण्यासाठी इथं उपस्थित आहे. अर्थात माझे गाव मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे हे असून माझ्या गावामध्ये एक सती आई मंदिर आहे. गावामधलं जे ग्रामदैवत मारुती मंदिर आणि भैरवनाथ मंदिर याच्या शेजारी एक छोटंसं मंदिर आहे, त्याला सती आईचं मंदिर असं म्हणतात. तेव्हा या मंदिराची माहिती काढावी किंवा याच्या पाठीमागे पूर्वपीठिका इतिहास काय आहे याबद्दल मला आमच्या गावातील एक समाजसेवी व्यक्तिमत्व ॲडव्होकेट महिपती काळे साहेब यांनी सूचना केली. अर्थात हे करत असताना काही लोकांची मदत मला घ्यावी लागली, कारण अशा प्रकारची मंदिरं कुठं कुठं आहेत. तर सातारा जिल्ह्यातील कट्टर धार पवार घराण्याचे संस्थापक अध्यक्ष श्री प्र प्रवीण पवार सर यांच्याशी संपर्क केला असता ते सातारा जिल्ह्यातील निगडी पवार गावचे रहिवासी आहेत आणि सेना दलामध्ये होते. त्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की आमच्या इथं सुद्धा पवार घराण्यातील जे लोक मारले गेले किंवा युद्धामध्ये कामी आले त्यामुळे आमच्या गावातही सतीचं मंदिर आहे. त्यानंतर तिसरे म्हणजे सुपा अहिल्यानगर किंवा पूर्वीचं अहमदनगर इथं जे पवारांचं घराणं उभं राहिलं सुभेदारीवरती साबूसिंग महाराज पवार, त्या घराण्याचे आत्ताचे वारसदार संग्रामसिंह महाराज पवार सुपा यांच्याशी संपर्क केले असता त्यांनी सुद्धा सांगितलं की सुपे आमच्या गावामध्ये सुद्धा सती आईचं मंदिर आहे. त्यानंतर अधिक चौकशी करता आमचे एक सहकारी गोरे सर, विजयकुमार गोरे, हे कवठे तालुका शिरूर जिल्हा पुणे जिथं पवाराचं एक संस्थान होतं, त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की आमच्या भागामध्ये कवठे मलठण वगैरे भागात जिथं पवार रायाजी पवाराचं संस्थान होतं, पुढे त्यांच्या हिश्श्याला आलेलं सुभेदारीचं, त्या ठिकाणी सुद्धा सती आईची मंदिर आहे. अर्थात आता आमचा इतिहास सांगताना मला एक विशेष अशी गोष्ट अशी आहे की आम्ही पवार कुळीतली कोरेकर या आडनावाने आता ओळखलं जातं आणि आमचं हे घराणं पूर्वी म्हणजे पवार घराणे किंवा त्याला राजस्थानमध्ये परमार म्हणतात, काही ठिकाणी पवारही म्हणतात, दोन्ही आडनावं चालू आहेत. तेव्हा साधारण एकशे दोन ते सातशे सात या काळामध्ये हे घराणं अबुगडमध्ये होतं. तिथं या घराण्याची परमार पवार घराण्याची स्थापना झाली राजघराण्याची.
त्यानंतर ते उज्जैनला स्थलांतरित झालं. उज्जैनला दोन तीनशे वर्ष, कारण राजा विक्रमादित्य परमार हे उज्जैनचा अतिशय प्रसिद्ध असा राजा आहे. आणि त्याच महाराजांच्या काळामध्ये, म्हणजे राजा म्हणण्यापेक्षा सम्राट, संपूर्ण भारतभर ज्यांचं राज्य पुढे निर्माण झालं. आणि दहाव्या शतकात, नवव्या शतकाच्या नंतर दहाव्या शतकाच्या आसपास हे घराणं धारमध्ये, माळव्यामध्ये, मध्य प्रदेशात स्थायिक झालं. आणि जवळजवळ तेराशे पाच पर्यंत हे घराणं तेराशे पाच पर्यंत धारमध्ये राज्य करत होतं. पुढे अल्लाउद्दीन खिलजी यांनी आक्रमण केल्यानंतर इथले शेवटचे वारसदार हारले आणि मग हे घराणं सातपुडा, विदर्भ वगैरे भागामध्ये आणि माळव्यात इतर भागामध्येही पांगलं गेलं, कारण त्यातले वारसदार सौ स्वसंरक्षणासाठी मध्य भारतात आणि नंतर महाराष्ट्रामध्ये आले. त्यात आमचे जे पूर्वज होते ते सोळाशे साठ ते सतराशे वीस या काळामध्ये कोरेगावला होते आणि त्यापूर्वी सतराव्या शतकात हे घराणं सुपा अहिल्यानगर येथे स्थायिक झालं. अर्थात आमच्या घराण्याचे पूर्वज म्हणजे कोरेकर पवार घराण्याचे पूर्वज सोळाशे साठ ते सतराशे वीस कोरेगावमध्ये होते. कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अर्थात कोरेगाव हे आपल्याला माहीतच आहे. कालच एक तारखेला त्या स्तंभाला नमन करण्यासाठी महाराष्ट्रभरचा समाज जमा झालेला होता. अर्थात सतराशे वीस पर्यंत कोरेगावमध्ये असलेले हे घराणं पाटीलकीच्या वतनावर सतराशे एकवीसमध्ये मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे आलं. अर्थात हा इतिहास काळ पाहता शिवकाळापासून छत्रपती शाहू महाराजापर्यंतचा काळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे घराणं सोळाशे साठ ते सोळाशे ऐंशी या काळामध्ये कोरेगाव भीमा येथे होत. सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद हा छत्रपती संभाजी महाराजांचा काळ आहे, या काळातही इथं होतं. आणि सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे हा राजाराम महाराजांचा काळ आहे, या काळातही हे घराणं इथं होतं. सतराशे सात ते सत सतराशे ते सतराशे सात तारा राणीनं स्वराज्याचा लढा दिला, त्या काळातही हे घराणं इथंच होतं. आणि सतराशे आठ ते पुढे छत्रपती शाहू महाराजांचा काळ सुरू झाला आणि याच काळामध्ये कोरेकर आडनाव बदललं आणि पवारांचं कोरेकर झालं आणि कोरेकर पवारांना न्हावरे गावची पाटीलकी मिळाली. अर्थात सतराशे एकवीसमध्ये हे घराणं तिथं आलं कोरेगाववरून, तालुका शिरूर भीमा कोरेगाववरून, आणि न्हावऱ्यात आल्यानंतर कोरेगाववरून स्थलांतर झाल्यानंतर या घराण्याचं आडनाव हे कोरेकर या आडनावाने प्रसिद्ध झालं. आणि हे साधारणपणे या गावची पाटीलकी माझे वडील कैलासवासी बाबुराव कोरेकर पाटील किंवा नामदेव धोंडीराम कोरेकर पाटील या गावचे शेवट परि शेवटचे पाटील होते. त्यानंतर पाटीलकी वतन वगैरे महाराष्ट्र सरकार दे भा भारत सरकारने सगळी खालसा केल्यानंतर सुद्धा आमची दोन घराणी इथं आज स्थायिक आहेत. तीन घराणी, एक पवार आडनावाने, एक निंबाळकर आडनाव आहे आणि एक कोरेकर आडनाव आहे. अर्थात या सर्व सर्व पवार घराण्याच्या शाखा आहेत. अर्थात हे परमार पवार घराणे त्याचपैकी असल्याने आणि या घराण्याची उज्ज्वल परंपरा म्हणजे महाराणा प्रताप यांची पत्नी आजबंदेबाई पवार या प्रसिद्ध अशा महाराणा पवारांच्या पत्नी होत्या. म्हणजे ह्याच परमार पवार घराण्यातील महाराणा प्रतापच्या मेवाडच्या घराण्याशी संबंध पूर्वीच्या काळात होता. हे घराणं पुढं अल्लाउद्दीन खिलजीच्या काळानंतर हे पांगलं गेलं. अनेक ठिकठिकाणी स्वसंरक्षणासाठी पुढे काही त्यातले यवन आक्रमणकारी जे स्थिर झाले त्यांच्या पदरी नोकरी करत करत आणि तिथं उत्तर हिंदुस्थानमध्ये त्यांचा स्वाभिमान राखण्यासाठी ते उत्तर हिंदुस्थानातून दक्षिणेकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्थायिक झालं. आणि साबुसिंग पवार हे राजे शहाजी महाराजांचे साथीदार होते. ते निजामशाहीमध्ये दाखल झाले आणि सुपा हे गाव त्यांनी वसवलं. अर्थात सुपा वसवल्यानंतर त्यांना निजामशाही खा संपल्यानंतर त्यांनी स्वराज्यामध्ये प्रवेश केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या काळामध्ये ते सामील झाले, स्वराज्यामध्ये सामील झाले आणि पुढच्या काळामध्ये हे घराणं थेट पेशवाईच्या अंतापर्यंत, मराठशाहीच्या अंतापर्यंत काम करत होतं. त्यातली आमची एक शाखा मुक्काम पोस्ट न्हावरे या गावी स्थायिक झाली. अर्थात याच्या पाठीमागे एक कथा आहे आणि ती कथा अशी आहे की सती परंपरा या घराण्यामध्ये पूर्वीपासून चालू होती. कारण यवन आक्रमणकारी यायला लागले आणि पुरुष लढता लढता मारले गेल्यानंतर काही स्त्रिया आपल्या शीलरक्षणासाठी सती जाऊ लागल्या. राजस्थानी राजपूत घराण्यातील स्त्रियांनी कधी कधी एकत्र येऊन जोहार केले. हा इतिहास आहे हे. आणि या इतिहासानुसार ही परंपरा पुढे चालू राहिली. ती प्रत्येक राजपूत घराण्यामध्ये होती, तशी परमार पवार घराण्यामध्ये झाली. आता याच्या पाठीमागे एक फार मोठं कारण आहे की सौराष्ट्रामध्ये जे सोडा राजपूत परमार घराणं होतं, या राजपूत घराण्यातील परमार घराण्याच्या अनेक शाखा आहेत, त्यापैकी सोडा राजपूत परमार घराणं म्हणून आहे. आणि या वंशाची कथा अशी सांगितली जाते, हे या पवार कुळनानी जन्मदात्री, या पवार कुळाची जी जन्मदात्री किंवा कुळनानी म्हणतात त्यांना जोमबाई जोमबाई पवार या कुळात महत्त्वपूर्ण आणि पूजनीय असं नाव आहे. संवत सतराशे चौऱ्याहत्तर आणि इसवी सन चौदाशे सतराच्या अठराच्या दरम्यान या सौराष्ट्रामधील तिडाना गावामध्ये यवनाशी एक युद्ध झालं. आणि या युद्धामध्ये हे युद्ध झालं म्हणजे तितर पक्षी मारायला यवन आले आणि त्याचं रक्षण करणं, हे लोक त्या पक्षाला पवित्र मानायचे, आपला पक्षी मानायचे आणि म्हणून त्याला वाचवताना या युद्धामध्ये जोमबाईचे पती मुंजाजी बापू पवार हे मारले गेले. अर्थात त्यांच्याबरोबर अनेक योद्धेही मारले गेले. एका पक्षावरून, पक्षाचं रक्षण करण्यासाठी या वीरांनी आणि या सोडा राजपूत पवार घराण्यातील वीरांनी बलिदान केलं आणि मुंजाजी बापू हे या युद्धामध्ये शहीद झाले. तेव्हा त्यांची पत्नी जोमबाई या सती गेल्या. अर्थात सती गेल्यानंतर त्यांना राहवलं नाही. आपला पती एका चांगल्या कार्यासाठी मारला गेला, आपण जगून काय करायचे, म्हणून जोमबाई या पवार घराण्यातील कुळनानी या सती गेल्या. अर्थात तिडाना गावामध्ये सोडा परमार पवार वीराचे व जोमबाईचे स्मारक आहे. ते स्मारक त्यांच्या शौर्याचे व समर्पणाचे प्रतीक आहे. पती आणि इतर योद्ध्यांनी शौर्य दाखवलं, त्याच्यात बलिदान केलं आणि त्यासाठी जोमबाईनं समर्पण केलं आपल्या पतीबरोबर त्या सती गेल्या. अर्थात जामनगर क्षेत्रामध्ये सातापार नावाचं गाव आहे. त्या सातापार गावामध्ये एक सती आईचं मोठं मंदिर आहे आणि ते परा पवार घराण्याचे लोक ते आपली कुलदैवत मानतात, आपल्या कुळाचं वैभव मानतात आणि आजही तिथे मोठी यात्रा भरते. दरवर्षी दर्शनासाठी सातापारमधील या सती आईच्या मंदिरामध्ये भेट देतात आणि अशा प्रकारे ती आठवण त्यांनी कायम जागृत ठेवली. आता सांगायचं असं की सती परंपरा ही राजपूत घराण्यात सुरुवातीच्या काळापासून सुरू झाली. महाराष्ट्रातही आपल्याला माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर, त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या आठ राण्यापैकी महाराणी पुतळीबाई साहेब यांना अतिशय दुःख झालं. बाकीच्यांना झालं नाही अशातला भाग नाही, परंतु सती जाणं हे काही गेलंच पाहिजे असं काही नव्हतं, परंतु काही स्त्रिया आपल्या मनाने आपल्या पतीबरोबर सहगमन करायच्या. त्यात पुतळीबाई यांना संभाजी महाराज जाऊ देत नव्हते. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना वेळोवेळी अडवण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा त्या राजाचे जोडे उराशी कवटाळून सकल संपन्न महाराणी पुतळीबाई साहेब यांनी महाराजांच्या नंतर काही दिवसांनी त्या सती गेल्या असा इतिहास सांगतो. त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये सुद्धा शाहू महाराजांना तीन राण्या होत्या. त्यातली एका राणीनं शाहू महाराज वारल्यानंतर त्यांच्याबरोबर सहगमन केलं. आणि आपल्याला माहिती पेशव्याच्या काळामध्ये थेऊर येथे पेशवे माधवराव हे अत्यंत आजारी पडल्यानंतर थेऊरला जाऊन राहिले आणि त्यांचा अंत झाल्यानंतर त्यांच्या पत्नी ह्या रमाबाई ह्याही सती गेल्या. अर्थात अशा प्रकारची परंपरा होती. ही परंपरा चांगली का वाईट ती काळानुसार ठरलं आणि त्यामध्ये कोणी जावं असं काही सांगितलं जात नसायचं, परंतु स्त्रिया आपोआप आपलं शील रक्षण करण्यासाठी किंवा पतीच्या प्रेमापोटी आता जगून काय करायचे असा धर्म त्यांच्या मनाशी असायचा आणि त्या आपल्या पतीबरोबर सहगमन करायचे. तसंच आमच्या मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या घराण्यातील एक आमचे पूर्वज कुळ कुळनाणी आपण ज्याला म्हणतो किंवा कुळमाता म्हणतो त्या सती गेल्या. आणि त्या सती गेल्यानंतर, कारण हा काळ आत्ता मी जो काळ सांगितला शिवकाळापासून ते छत्रपती शाहू महाराजांच्या काळापर्यंत पवार घराण्याचे अनेक लोक लढत होते आणि अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यामध्ये आणि अहिल्यानगरच्या पारनेर तालुक्यामध्ये अनेक पवारांची गावं आहेत आणि या सगळ्या घराण्यांना पाटीलकीची वतनं त्यांच्या काळामध्ये मिळालेली आहेत. तेव्हा आजही तिथं ती त्यांची स्मारकं आपल्याला दिसून येतात. या या ठिकाणी गेला तर सतीचं स्मारक आपल्याला दिसून येईल. तसं आमच्या गावातही आहे. दरवर्षी दसऱ्याच्या वेळेला त्या गावामध्ये त्या मंदिरावर भगवा ध्वज बदलला जातो आणि त्यांचं स्मरण केलं जातं. आमच्या कोरेकर पवार घराण्यातील स्त्रिया आणि पुरुष त्या दिवशी दर्शनासाठी जातात आणि अशा प्रकारे ही कुलपरंपरा त्यांनी ठेवलेली आहे, त्यांचं स्मरण करतात. पुढे आपल्याला माहिती ब्रिटिशांचा काळ आला आणि राजाराम मोहन राय यांच्या भावजाईला सती जावं लागलं, ते त्यांना आवडलं नाही.
काही वेळेला स्त्रियांना बळजबरीनं सती जायला लावायचे आणि ही गोष्ट त्यांना आवडली नाही आणि त्यांनी लॉर्ड बेंटिंक त्यावेळेला गव्हर्नर जनरल होते यांना विनंती केली की अशा प्रकारे बळजबरीने स्त्रियांना अग्नीमध्ये ढकलणं हे चांगलं नाही आणि मग तो कायदा करण्यात आला आणि आजच्या काळामध्ये ही प्रथा बंद बंद झाली पुढच्या काळामध्ये. परंतु पूर्व इतिहास असा आहे की राजपूत घराण्याने या देशाचं संरक्षण केलं, जे पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाचं रक्षण करण्यासाठी स्वराज्य उभं केलं. परंतु ही परंपरा त्या त्या काळामध्ये सरदार घराणी, राजघराणी याच्यामध्ये दिसून येते आणि त्या त्या वेळेला त्या स्त्रिया सती गेल्या, त्यांची स्मारकं आपल्याला जिथं जिथं ही क्षत्रिय घराणी आहेत, केवळ मी परा पवार परमार घराण्याचाच उल्लेख करत नाही, तर अनेक कुळामध्ये ही प्रथा होती. तेव्हा आमच्या कुळातील या सती मातेला तिचा इतिहास शोधावा, त्याच्या पाठीमागे काय भावना होती ती सांगावी आणि याच्यासाठी मला मदत मिळाली ही आमच्या घराण्याची माहिती घेताना विजयकुमार ब्रह्मभट, मुक्काम पोस्ट रूपनगर, तालुका किशनगड, जिल्हा अजमेर, राजस्थान ह्या वंशावळी लेखक हे ज्या ज्या कुळांचा इतिहास मिळत नाही त्या कुळांचा इतिहास सांगण्याचं काम करतात आणि त्यांच्यामुळेही मला जी काही प्राथमिक माहिती मिळाली. त्याचबरोबर राजस्थानच्या इतिहासामध्ये ह्या सोडा राजपूत परमार घराण्याची, पवार घराण्याची माहिती आणि मुंजाजी बापू आणि जो जोमबाई यांच्या त्यागाची कथा ऐकायला मिळाली, त्यावरून मी हे निवेदन केलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारे या सर्व मातांना ज्या ज्या आपल्या पती निधनानंतर सती गेल्या आणि सती जाऊन त्यांनी आपल्या कुळाचाराला आणि कुळवैभवामध्ये आपलं नाव नोंदवलं, त्या सर्व माता भगिनींना नमन करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या विषयाची खरी सुरुवात आमच्या गावातील तरुण इतिहास अभ्यासक श्री आनंदराव बाळासाहेब कांडगे यांनी खरं म्हणजे मला चालना दिली. त्यांचे आभार मानले पाहिजेत, कारण हा विषय मांडताना मला ही मंदिरं माहीत नव्हती. आमच्या गावातील सतीआई मंदिर आणि कोरेगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे येथे सुद्धा सतीआईचं मंदिर आहे. तेव्हा त्यांना मला पवार घराण्याचा इतिहास सांगताना त्यांनी सांगितलं की सर, तुमची जी कुलदैवत आहे त्याची एक सती माता तुमची आहे, जी स्त्री पूर्वी तुमच्या घराण्यातील एक कुलनानी सती गेली त्यांचा इतिहास पहा आणि त्याप्रमाणे त्यांनी चालना दिल्यामुळे मी हे केलं. त्याचबरोबर मला जिथं जिथं सती गेले त्या पवार घराण्यातील अनेक लोकांनी मला माहिती करून दिली. आमचं कुलदैवत उज्जैनचे महंकाळ आणि काळभैरव, आता याची मंदिरे आमच्या गावात काळभैरवाचं मंदिर आहे. त्याचबरोबर आंधळगाव येथे तालुका शिरूर जिल्हा पुणे इथेही काळभैरवाचं मंदिर आहे. तिथं लग्न झाल्यानंतर आमच्या घराण्यातील लोक दर्शनासाठी जातात. ही माहिती मला आमच्या पूर्वजाकडून मिळाली होती, परंतु विशेष म्हणजे आनंदराव कांडगे यांनी मला सूचना केल्यामुळे मला हे व्याख्यान पुढे नेण्यासाठी खूप मदत झाली. त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि थांबतो.